नमस्कार मित्रांनो, आज दहावीचा निकाल लागलेला आहे. दहावीच्या निकालामध्ये जी मुलं पास झालेली आहेत त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि काही दिवसापूर्वीच बारावीचा रिझल्ट लागलेला आहे, त्यामध्ये जी मुलं पास झालेली आहेत त्यांचंसुद्धा अभिनंदन आणि जी नापास झालेली आहे त्या मुलांचंसुद्धा अभिनंदन की त्यांनी काळजी करायची काही गरज नाही आहे, ते दहावीच्या गुणपत्रिकेवर ITIला प्रवेश घेऊ शकतात. मी अमोल चव्हाण इलेक्ट्रिकल KG YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहेत. आणि हा आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चांगल्या चांगल्या माहिती याच्यामधून तुम्हाला मिळत राहतील, ज्या एज्युकेशनलच्या इम्पॉर्टंट रिलेटेड असतील त्या सगळ्या माहिती आपल्याला मिळत राहतील. आणि सध्या आपण हा व्हिडिओ जो बनवत आहे याच्यामध्ये ITI प्रवेशाकरता लागणारी कागदपत्रे यांच्या रिलेटेड हा व्हिडिओ बनवला जात आहे. तरी त्यांनी ITIच्या प्रवेश प्रक्रिया चालू होण्यापूर्वी काय काय कागदपत्रे लागेल ह्यासाठी त्यांनी कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र आपण तयारी ठेवावी याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर समोर व्हिडिओ बघावा. तर आपण आता बघूया ITI प्रवेश प्रक्रियेकरिता लागणारी कागदपत्रे, ज्यामध्ये पहिला येतो शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट. हे ओरिजिनल लागतं, ज्याच्यावर ओरिजिनलचा हा स्टॅम्प शाळेने दिलेला असतो. आता ज्याच्याकडे जर ओरिजिनल नसेल आणि त्याच्याकडे डुप्लिकेट असेल तर डुप्लिकेट स्वीकारल्या जात नाही. त्याच्यासाठी तुम्हाला डुप्लिकेट लिव्हिंग सर्टिफिकेट अशाच वेळी मिळते जेव्हा तुमची ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट जर हरवली असेल आणि त्याची पोलीस कंप्लेंट तुम्ही केलेली असेल आणि त्याची प्रत तुम्ही त्या शाळेमध्ये सादर केलेली असेल तेव्हाच तुम्हाला डुप्लिकेट लिव्हिंग सर्टिफिकेट मिळतं आणि ते ग्राह्य धरल्या जातं. त्यानंतर इयत्ता दहावी गुणपत्रिका ओरिजिनल. नंतर 3 नंबरला आहे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजेच वय अधिवास प्रमाणपत्र, डोमॅसियल सर्टिफिकेट किंवा तुम्हाला राष्ट्रीय प्रमाणपत्र याची तुम्हाला झेरॉक्ससुद्धा चालेल. नंतर आहे आधार कार्ड. आता आधार कार्ड असं आहे की ज्यामध्ये तुमचा जो फोटो आहे तो अपडेट केलेला असावा, जन्मतारीख तुमची अपडेट केलेली असावी आणि आधार कार्डमध्ये तुमची जन्मतारीख जी असेल तीच तुमची शाळा सोडल्याच्या दाखल्यावर नोंद असावी आणि त्यानंतर आधार कार्डवर जे नाव तुमचं असेल ते सुद्धा तुमच्या दहावीच्या गुणपत्रिकेप्रमाणेच असावं. नंतर स्वतःचा ईमेल ID, स्वतःचा permanent mobile number. Email ID आणि मोबाईल नंबर हा कधीही बदलायचा नाही. परमनंट मोबाईल नंबर याच्यासाठी आपण म्हटलं आहे की ज्यावेळेस तुम्ही ITIचा प्रवेश प्रक्रियेचा जो ऑनलाईन फॉर्म भरता त्यावेळेस जो तुम्ही प्रायमरी नंबरमधून द्याल तो नंबर तुम्हाला ITI संपेपर्यंत तुम्हाला तुमच्याजवळच ठेवावा लागेल, कारण त्यानंतर ॲडमिशन झाल्यानंतर तुमचा हा डाटा डायरेक्टली तुमचा डाटा हा सीद पोर्टलवर अपडेट होतो आणि सीद पोर्टलवर गेल्यानंतर हा डाटा तुम्हाला व्हेरिफिकेशनची प्रोसेस करावी लागते की जी त्याच्यावर तुम्हाला OTP येते. त्यामुळं हा स्वतःचा परमनंट मोबाईल नंबर तुमच्याकडे असायला पाहिजेत. आता ही सर्व कागदपत्र जी आहे ती ओपन कॅटेगरीसाठी लागू आहे. ज्याचे उत्पन्न कमी असेल आणि तो कॅन्डिडेट जर ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर अशांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र म्हणजेच EWS प्रमाणपत्र मिळतं आणि हा EWS प्रमाणपत्र तुम्हाला 10% आरक्षण देतो. हे झालं आपलं ओपन कॅटेगरीसाठी लागणारे प्रमाणपत्र. त्यानंतर बघूया आपण SC आणि ST कॅटेगरीसाठी लागणारे प्रमाणपत्र. त्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला आलाच, इयत्ता 10वीची गुणपत्रिका आलीच, वय अधिवास आलं, आधार कार्ड आलं, स्वतःचा email ID आला, स्वतःचा परमनंट मोबाईल नंबर आला आणि नंतर याच्यामध्ये लागतं जातीचा दाखला. तो तुम्हाला ओरिजिनलसुद्धा लागेल आणि झेरॉक्ससुद्धा लागेल. फॉर्म भरताना तुम्हाला झेरॉक्स सादर केली तरी चालेल, पण ॲडमिशन घेतेवेळेस तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेटच दाखवावा लागतो. आता हे कागदपत्र तुम्हाला SC आणि STसाठी वर्गासाठी लागू आहे. त्यानंतर बघूया आपण OBC विजा आता DTAच्या नावाने येतो, NT, NTB, NTC, NTD आणि SBC ह्या कॅन्डिडेटना लागणारी कागदपत्र, ज्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला कॉमन आहे, 10वीची गुणपत्रिका आहे, अधिवास प्रमाणपत्र आहे, आधार कार्ड आहे, स्वतःचा email ID आहे, स्वतःचा परमनंट मोबाईल नंबर आहे, जातीचा दाखला आहे, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आहे. आता हा नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र तुमच्याकडे हा 31 मार्च 2025पर्यंत व्हॅलिड असावा, त्याच्यावरच तुम्हाला ॲडमिशन देण्यात येईल. आता ही सर्व कागदपत्र फॉर्म भरतेवेळेस तुमच्याकडे झेरॉक्स असली तरी चालेल, परंतु ज्यावेळेस तुम्हाला ॲडमिशनला नंबर लागेल त्यावेळेस ही सर्व प्रमाणपत्र तुमच्याकडे ओरिजिनल असायला हवीत. तर ही सगळी माहिती इम्पॉर्टंट तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. आता याच्यानंतर इतर कागदपत्र, आता काही मुलं अशी असतात की जी 10वीच्या अगोदर इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा पास होतात, नंतर 10वीची टेक्निकल सब्जेक्ट असेल तर पास होतात आणि राज्यस्तरीय खेळ प्रमाणपत्र असेल तर. ऑनलाईन फॉर्म भरताना हे ऑप्शन येतात. याच्यामध्ये जर तुमच्याकडे इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा पास असल्याचं जर सर्टिफिकेट असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते क्लिक करू शकता आणि क्लिक केल्यानंतर जेव्हा त्या फॉर्मचा व्हेरिफिकेशन होईल तुम्हाला त्या ठिकाणी ते इंटरमिडिएट चित्रकला परीक्षेचं ओरिजिनल पेपर दाखवावा लागेल. तसेच टेक्निकल सब्जेक्टचा मार्क असेल तर टेक्निकल सब्जेक्टची मार्क तुम्हाला दाखवावं लागेल आणि राज्यस्तरीय खेळ प्रमाणपत्र असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तो प्रमाणपत्र दाखवावं लागेल. याचे अधिकचे मार्क तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड होत असतात.
मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला आता समजली असेल तर तुम्ही ह्याप्रमाणे हे सगळं प्रमाणपत्र रेडी ठेवावेत. Thank you.